फॅशनच्या दुनियेत ट्रेंड बदलतात, पण काही ट्रेंड असे असतात जे परंपरेला आधुनिकतेची सुंदर जोड देतात. अगदी तसंच सध्या चर्चेत असलेलं एक दागिन्याचं नाव म्हणजे नीडल ईअरकफ. पारंपरिक बुगडीचा हा हटके, स्टायलिश आणि खूप ट्रेंडी पर्याय आहे. आपल्या सांस्कृतिक बुगडीचं एक वेगळं स्थान आहे. चेहऱ्याचा लुक उठून दिसतो, पारंपरिक ड्रेसला एकदम परिपूर्ण फिनिश मिळतो. पण अनेकदा बुगडी जड असल्यामुळे किंवा दरवेळी घालणं अवघड असल्यामुळे अनेक जणी बुगडी घालणं टाळतात आणि इथेच नीडल ईअरकफ गेम बदलतो. नीडल इअरकफची खासियत म्हणजे ते दिसायलाही सुंदर आणि घालायलाही अगदी हलके. कानावर वजन जाणवत नाही, तरी लुक मात्र एकदम रॉयल, एथनिक आणि मॉडर्न वाटतो. म्हणूनच साडी, नऊवारी, लेहंगा, कुर्ती कोणत्याही आउटफिट सोबत हे इयर कफ अगदी परफेक्ट मॅच होतात. त्यातही आज बाजारात इतके वेगवेगळे डिझाईन्स उपलब्ध आहेत की निवडताना मन खुश होतं. मोत्यांनी सजवलेले, stone work, kundan work, golden finish, पारंपरिक नक्षी आणि त्यात मोरपंखी डिझाईन, चंद्रकोर आकार, गोल मराठमोळा पॅटर्न तर अजूनच सुंदर दिसतो. असे अनेक प्रकार ह्या नीडल इअरकफमध्ये पाहायला मिळतात. लग्न सराई, सण उत्सव, हळदी कुंकू, पूजा, रिसेप्शन कुठेही हा दागिना तुमचा लुक एकदम क्लासिक बनवतो. जड झुमके नकोत पण पारंपरिक लुक पाहिजे तर अशा महिलांसाठी तर हा ट्रेंडी बेस्ट ऑप्शन आहे. म्हणूनच आज बुगडीपेक्षा हलके, आरामदायक आणि स्टायलिश नीडल ईअरकफ अनेक महिलांची पहिली पसंती बनत आहेत. परंपरेचा मान राखून आधुनिक स्टाईलमध्ये उठून दिसायचं असेल तर नीडल ईअरकफ एकदा नक्कीच ट्राय करा. अशाच नवनवीन गोष्टींसाठी पाहत रहा Only Manini.